सकल मराठा समाज आणि मराठा उद्योजक लॉबीच्या माध्यमातून वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शने करण्यात आली. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची योग्य दखल न घेतल्यामुळे नाराजी व्यक्त करण्यात आली. अधिवेशनात सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. शासनाने सगळे सोयऱ्यांना कुणबी दाखले देण्याविषयी दिलेल्या अध्यादेशाचे आणि इतर आश्वासनांची पूर्तता करावी या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषण सुरू केले आहे. त्यांची प्रकृती खालावल्यामुळे राज्यातील सकल मराठा समाजामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. सरकारने आंदोलनाची योग्य दखल घेतली नाही, यामुळे नाराज झालेल्या सकल मराठा समाज आणि मराठा उद्योजक लॉबीच्या पदाधिकाऱ्यांनी काल संध्याकाळी वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शने केली. सरकार विरोधात घोषणाबाजी केली. सरकारने चालढकल करू नये, मराठा समाजाला कुणबी दाखले असणाऱ्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही दाखले मिळावे यासाठी काढलेल्या अध्यादेशाचे लवकर कायद्यात रूपांतर करावे, विशेष अधिवेशनात कायदा तयार करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. शासनाने दुर्लक्ष सुरूच ठेवल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.